योगी आदित्यनाथ यांची सभा ऐतिहासिक करण्याचा निर्धार उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ एक मे रोजी महायुतीचे उमेदवार धैरशील माने यांच्या प्रचारार्थ जाहीर प्रचार सभा घेण्यास येणार आहेत त्यांच्या तयारीसाठी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी आढावा हो बैठक घेतली या बैठकीस महायुतीमधील घटक पक्षांनी उपस्थिती लावली महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ हे एक मे रोजी सायंकाळी पाच वाजता थोरात चौकात सभा घेणार आहेत या सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहावेत यासाठी सुरेश हळवणकर यांनी भाजपाबरोबरच महायुतीमधील घटक पक्षांची बैठक घेऊन आवश्यक सूचना दिल्या सर्व गावातील लोक मोठ्या प्रमाणात कसे उपस्थित राहतील या संदर्भात मार्गदर्शन केले योगी आदित्यनाथ यांची सभा ऐतिहासिक करण्याचा निर्धार व्यक्त केला या बैठकीस भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे दलित मित्र अशोकराव माने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष रवी गोंदकर संजय गांधी योजनेचे अध्यक्ष श्री अनिल डाळ्या भाऊसाहेब आवळे जयेश बुगड शहाजी भोसले प्रसाद खोबरे किसन शिंदे ऋषभ जैन राजेश रजपुते बाळकृष्ण तोतला मनोज साळुंके रवी रजपुते रवी लोहार जहांगीर पट्टेकरी दीपक पाटील जयकुमार काडप्पा मारुती पाथरवट नीता भोसले जागुताई लोंढे हातकर्णी इच्सरगंजी मंडलमधील पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते पाहत राहा